मी सांगितलेल्या पद्धतीने तुम्ही एक वेळ जरी अशी सुक्या माशाची भाजी बनवली ना तर मी तुम्हाला शंभर टक्के गॅरंटी देऊन सांगते की तुम्ही दुसऱ्या पद्धतीने सुक्या माशाची भाजी कधीच बनवणार नाही. सुक्या माशाची चमचमीत भाजी बनवण्यासाठी सुके मासे घेतलेले आहेत. हे सुके मासे बाजारात विकत मिळतात, सहजच विकत मिळतात. छान प्रकारे मस्त असे सुकलेले मासे घेतलेले आहेत. सर्वप्रथम हे मासे मस्त आता गरम पाण्यामध्ये आपण स्वच्छ धुवून घेऊ. मस्त इथे गरम पाणी घेतलेलं आहे. या गरम पाण्यामध्ये हे सुके मासे ते छान प्रकारे असे मस्त टाकून घ्यायचे आहेत आणि चांगल्या प्रकारे असे दोन ते तीन पाण्याने मस्त प्रकारे असे छान प्रकारे आपल्याला असे धुवून घ्यायचे आहे. गरम पाण्यामध्ये टाकल्याने बघा तुम्हाला हे दिसत असेल असं बघा, अशा प्रकारे असं पाणी निघतं याचं आणि मस्त अशी छान प्रकारे असे स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घेत आहे. जवळजवळ तीन ते चार पाण्याने मस्त स्वच्छ मासे असे धुवून घेतले आणि एक चाळणी घेतली. त्या चाळणीमध्ये पाणी निथळण्यासाठी मी मासे असे ठेवून दिले. कढाई घेतली, कढाईमध्ये थोडंसं असं तेल टाकून घेतलं आणि थोडंसं तेल गरम झालं की लगेचच त्यामध्ये हे जे मासे आहे हे मासे असे टाकून घ्यायचे आहेत आणि छान प्रकारे असं मस्त परतून घ्यायचे आहेत. थोडेसे हलके सोनेरी रंगाचे होईपर्यंत मासे छान प्रकारे मस्त परतून घ्यायचे आहेत. मासे कढईमध्ये टाकल्यानंतर आपल्याला असं सतत असं छान प्रकारे मस्त ढवळत राहायचं आहे. सर्व बाजूंनी छान प्रकारे मासे असे भाजले गेले पाहिजे म्हणून. आणि मासे अशा प्रकारे छान प्रकारे असे भाजले ना तर याला जो वास असतो ना तो वास सुद्धा असा निघून जातो आणि माशांना चव खूप छान अशी भारी येते. मासे हलकेसे असे भाजले गेलेले आहेत. आता हे मासे मी बाजूला काढून घेते, तोपर्यंत वाटणाची तयारी करून घेऊयात. वाटणासाठी आपल्याला अतिशय जास्त साहित्याची गरज नाही. एक टोमॅटो घेतलेला आहे, एक कांदा चिरून घेतलेला आहे, आल्याचा तुकडा घेतलेला आहे आणि लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, थोडीशी एक हिरवी मिरची घेतलेली आहे. छान प्रकारे एक पळी तेल घेतलं, त्या तेलामध्ये तेल छान प्रकारे मस्त गरम झालेलं आहे. जिरे टाकून घेतले आणि जे वाटण आपण वाटून घेतलं होतं ना ते यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि चांगल्या प्रकारे मस्त असं हलकसं सोनेरी रंगाचं होईपर्यंत हे वाटण आपल्याला छान प्रकारे मस्त असं परतून घ्यायचं आहे. वाटण छान मस्त प्रकारे असं परतलं गेलेलं आहे, कडेने तेल सुद्धा सुटलेलं आहे. यामध्ये आता हळद, गरम मसाला, कुठलाही गरम मसाला, तिखट, ही धनेपूड आहे, धनेपूड, हे मसाले असे छान मस्त यामध्ये टाकून घ्यायचे आहेत आणि हे सुद्धा एक मिनिट असे छान प्रकारे मस्त परतून घ्यायचे आहेत.
यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेते. आता पाणी आपल्या हिशोबाने टाकायचं आहे. तुम्हाला भाजी घट्टसर हवी की पातळसर हवी त्या हिशोबाने पाणी टाकून घ्यायचं आहे. मी थोडंसंच पाणी टाकलेलं आहे, कारण मासा शिजायला आता वेळ जास्त लागत नाही. दोन ते तीन मिनिटांमध्येच मासा शिजून तयार होतो. आता हे भाजलेले मासे जे आपण काढून ठेवले होते बाजूला ते मस्त असे टाकून घ्यायचे आहेत आणि छान प्रकारे असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. चवीनुसार थोडंसं मीठ टाकून घेणार आहे. दोन मिनिट असं झाकण लावून बारीक गॅसवर छान बघा छान प्रकारे उकळी आलेली आहे. आता ही दोन मिनिट आपण असं मस्त छान प्रकारे झाकण ठेवून बारीक गॅसवर शिजू द्यायचं आहे. जास्त शिजून घ्यायचं नाही, जास्त जर शिजला तर मासा पूर्ण गळून जाणार. एक दोन मिनिट झाल्यानंतर मासे बघा छान प्रकारे मस्त शिजले आणि कडेने सुद्धा छान प्रकारे असं तेल सुटलेलं आहे. गॅस आता बंद करून घ्यायचा आहे आपल्याला. भाजी मस्त छान प्रकारे अशी शिजलेली आहे. मी थोडासा रस्सा केलेला आहे या भाजीमध्ये. तुम्हाला जर सुकी करायची असेल तर तुम्ही कमी पाणी टाकून सुकी सुद्धा करून घेऊ शकता. अशा प्रकारे छान मस्त चमचमीत सुक्का मासा असा तयार झालेला आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी जराही आवडली असेल तर तुमच्या मित्रांसोबत शेअर करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया एक नवीन रेसिपी सोबत. बाय.